धम्मपद, यमक वग्गो. दोन भिक्षू मित्रांची कथा. दोन भिक्षू मित्रांची कथा. Appampi ce sahitaṃ bhāsamāno dhammasshaṃ hoti, anudhammacārī rāgañca dosañca pahāvamoho. Sammappajaṇo suvimuttacitto anuppādivāno idaṃ vā huraṃ vā saṃ bhagavā sāmaññassaṃ hoti. हे पालीमध्ये आहे. ज्याला स्पष्ट शब्द करायचे असेल ना, शब्दाचे शब्द जे जे थोडीशी बा कमजोर जबान आहे, स्पष्ट जास्त करायचे असेल तर हे वाचलं पाहिजे. यानं पुरी जीभ हे होऊन जाते सरळ. एवढ्या जबरदस्त भाषा आहे ती. अर्थ असा आहे, जर एखादा मनुष्य थोड्या ग्रंथाचे वाचन करून देखील धम्माप्रमाणे आचरण करीत असेल, जर तो राग, द्वेष, मोह याचा त्याग करून मुक्तचित्त मोकळ्या मनाचा झाला असेल, जर तो या जगाची किंवा परलोकाची आसक्ती ठेवीत नसेल, तर तो श्रमण होण्यास लायक आहे. बघा, म्हणजे बा लय मोठं ज्ञान असणं आवश्यक नाही आहे. काही जण तेच पाहत राहतात. म्हणून मी सांगत असतो नेहमी, सारच पहा, सार. गाथा कथा अशी आहे. बुद्ध संघामध्ये दोन प्रकारचे भिक्षू होते. एका प्रकारच्या भिक्षूंना धम्माचे चांगल्या प्रकारचे ज्ञान होते. धम्म तत्त्वज्ञानाने ते परिपूर्ण होते. शाक्यमुनी तथागतांच्या उपदेशाचे श्रवण करून ते पंडित बनले होते, परंतु त्यांना ऐहिक गोष्टींची आवड होती. नवीनच प्रवज्जा घेतलेल्या भिक्षूंसमोर ते असा उपदेश करीत असत की त्यांना तो उपदेश अजिबात समजत नसायचा. ते त्यातून आपली विद्वत्ता सिद्ध करीत असत, परंतु प्राप्त केलेल्या ज्ञानाचा उपयोग व्यवहारात, प्रत्यक्ष आचरणात करीत नव्हते. दुसऱ्या प्रकारात येणारे भिक्षू अधिक ज्ञानी पंडित नसले तरी धम्माच्या आचरणात परिपूर्ण होण्याच्या कसोशीने प्रयत्न करून निर्वाण प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहत होते. तथागतांनी एकदा धर्मसभेत व्यक्त केलेल्या मतानुसार माणसाला हजारो गाथा पाठ म्हणता येत असल्या तरी जोपर्यंत त्याला त्यातील ओळीचा अर्थ कळत नसेल, तर त्याच्यापेक्षा एकच गाथा जाणून त्यानुसार आपल्या विचारांचा जो संयम करू शकतो तो मनुष्य श्रेष्ठ होय.
धर्माचे एकच वाक्य समजावून घेतले आणि जर त्यापासून आचरण केले तर त्यायोग्य सर्वोत्तम प्रज्ञाच्या मार्गाची वाटचाल होणार आहे. तथागतांच्या मतानुसार दुसऱ्या प्रकारच्या भिक्षूंचा यात समावेश होतो. हे भिक्षू ज्ञानाने कमी असले तरी त्यांनी धम्म आपल्या व्यवहारात उतरवला होता. शिवाय निर्वाण प्राप्त करून ते विशुद्ध पवित्र जीवनाची फळे चाखीत होती. विशुद्ध जीवनाचे फळे चाखीत होती. एकदा एका पंडित असलेल्या भिक्षूने बुद्धासमक्ष दुसऱ्या भिक्षूला गुंतागुंतीचे प्रश्न विचारून पेचात टाकण्याचा प्रयत्न केला. त्याचा तो नीच हेतू ओळखून तथागतांनी धम्म प्रत्यक्षात आचरणासंबंधीचे काही प्रश्न उपस्थित केले. अर्हत भिक्षूने स्वतःच्या अनुभवातून व सदाचरणाच्या अनुभवातून त्यांना उत्तरे दिली. दुसऱ्या पंडित विद्वान भिक्षूने संतपदापर्यंत मार्गावरील कोणतीही अवस्था प्राप्त केलेली नसल्यामुळे बुद्धांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकला नाही. उलट धम्मासंबंधीचे ज्ञान कमी असूनही व्यवहारात उतरवल्याबद्दल, आचरणात आणीत असल्याबद्दल, विकारांपासून मुक्ती मिळवण्याच्या प्रयत्नात कटिबद्ध असलेल्या व सन्मार्गाकडे वाटचाल करून आपल्या मनाला योग्य दिशेकडे वळवून निर्वाण प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या अर्हत भिक्षूंची तथागतांनी प्रशंसा केली. तात्पर्य, मनुष्याजवळ विद्या किंवा पोकळ पांडित्य असून चालत नाही, तर त्याप्रमाणे त्याची वागणूक असावी, तरच त्याच्या विद्वत्तेला महत्त्व असते. सदाचरणाशिवाय विद्येला काहीच अर्थ नाही, असं याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे. सदाचरण मेन आहे. म्हणजे ते एक आहे ना भगवंताची एक गाथा, सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. म्हणजे कुठल्याही प्रकारचे पाप न करणे, कुशल कर्म करत राहणे, हेच बुद्धाचं शासन आहे. तर इथं एकच मी वाक्य त्याच्यातून सार काढला, मी ह्या लाईनमधून एक सार काढला, कर्म. तर कुशल कर्मच मेन आहे. मग तुम्ही रागीट आहे काय, चिडचिड आहे काय, पिडपीड आहे का, सगळ्यात मेन आहे कुशल कर्म. मग बाकीच्या गोष्टी येते.
एखादा माणूस कितीही गरम रागीट जरी असला किंवा कितीही चिडचिड जरी असला, त्याचे कर्म जर चांगले असेल तर पहिले कर्म पाहिले पाहिजे. पहिली सुरुवात इथून होते. एखादा लय गोड आहे, लय चापलूस आहे, कर्म जर वाईट असेल तर तो गेलेली केस आहे, काही कामाचं नाही. म्हणून आज लोक काय बघतात, चापलूसपणा जास्त बघतात, पण त्याचा चांगुलपणा बघत नाही. म्हणते लय हेकड आहे, म्हणते आहे लय गरम आहे, लय असं आहे तसं आहे. अरे बा, त्याचे कर्म पाहिलं पहिले, पहिली पायरी ते पाहिली पाहिजे. कारण तो बुद्ध नाही आहे ना, बुद्ध थोडी आहे का झाला एकदम बुद्धच बा. बुद्ध होण्याचा मार्ग आहे याच्यात सांगितलेला. बुद्ध नाही होऊ शकत सगळेजण. आपण लय मागावं तिथं, सगळ्यात पहिलं कर्म पाहायला पाहिजे. आणि म्हणून का नाही त्याच्यावरच जास्त भर देणं फार आवश्यक आहे, कर्मावर, कुशल कर्म. म्हणून भगवंतांनी म्हटलेलं आहे का तरच मनुष्याजवळ विद्या किंवा पोकळ पांडित्य असून चालत नाही, तर त्याप्रमाणे त्याची वागणूक असावी, तरच त्याच्या विद्वत्तेला महत्त्व असते. सदाचरणाशिवाय विद्येला काहीच अर्थ नाही. मग कितीही मोठा पंडित जरी असन, विद्वान जरी असन, आणि खूप मोठ्या पदावर जरी बसला असन, मोठ्या पदावर बसलेला खूप विद्वान आहे बा, काय शिकला, काय मोठ्या पदावर बसला, जर तो बाबासाहेबाच्या मार्गानं काम नसन करत, बुद्धाच्या मार्गानं काम नसन करत, तर तो काही कामाचा नाही. कारण तो बाबासाहेबाच्या मार्गावर चालण्याच्या लायकीचाच नाही आहे ना. मग तो किती मोठ्या पदावर जरी बसला असेल तर बाबासाहेबाच्या मार्गानं चालत नसेल तो, तर काही कामाचा नाही आपल्या.